नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे युवकाचा दुर्दैवी मृत्यू. वाडा तालुक्यातील तिळशे गावाच्या हद्दीतील तिळशे कोदे दळवी पाडा येथे आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. गणपत लक्ष्मण दळवी वय वर्ष 43 हे घरातून कामावर जात असताना महावितरण कंपनीची विद्युत तार रस्त्यावर तुटून पडलेली असल्याने त्यांना जोराचा शॉक बसला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास गणपत दळवी नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी घरातून निघाले होते. त्यावेळी रस्त्यावर महावितरण कंपनीची विद्युत तार तुटून पडली होती. अंधुक प्रकाश आणि कोणतीही सूचना अथवा सुरक्षा व्यवस्था नसल्याने त्यांच्या लक्षात ही तार आली नाही. चुकून त्या तुटलेल्या तारेचा संपर्क आल्याने त्यांना तीव्र विद्युत धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून ग्रामस्थांनी महावितरणाच्या भोंगळ व निष्काळजी कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. वारंवार तक्रारी करूनही तुटलेल्या व धोकादायक विद्युत तारांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस व महावितरणाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे दळवी कुटुंबावर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.